Hello check hello. जे पाठीमागे उभे राहिले गाडीवरती सर्वांनी खाली उतरा, खाली उतरा, गाडीवर खाली उतरा सर्वांनी.
उन सब की तरफ से मुसलमानों ने ये अमित शाह की नाक काटी है.
ज्या जाती व्यवस्था विरोधात आम्हाला माणसांमध्ये आणण्यासाठी संघर्ष आमच्या बापाने केला, त्या बापाच्या नावाची आजही आलोच या लोकांनी त्यांचा धिक्कार असतो.
आपलं आंदोलन हे चालू राहील, आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे. आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये आज हे आंदोलन पेटतंय. वेगवेगळ्या संघटना करतात आहेत, वेगवेगळे आंबेडकरी चळवळी करतात आहेत, वेगवेगळे राजकीय पक्ष करतात आहेत. त्यांचं आम्ही असताना स्वागत करतो, त्यांचं आम्ही असताना स्वागत करतोय. या देशामध्ये संविधान आणि बाबासाहेब हे आज आश्रमात झाले तशी असणारी परिस्थिती आहे.
अरे बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो.
आपली असणारी एक ताकद दाखवली, आपला आक्रोश जो आपण व्यक्त केला, याबद्दल मी आपले सगळ्यांचे असताना धन्यवाद या ठिकाणी मानतो. आपला असताना आज हा जो आक्रोश मोर्चा आहे त्याची आपण असताना या ठिकाणी सांगता करतो आहोत आणि शासनाला आणि नरेंद्र मोदी यांना असताना आम्ही इशारा देतो आहोत. मनमानी कारभार जो चाललेला आहे तुम्ही काँग्रेसला खिशामध्ये घालू शकता, तुम्ही इतर पक्षांना खिशामध्ये त्या ठिकाणी घालू शकता, हे लक्षात घ्या. त्यांच्यावरती इन्क्वायरी बसू शकता अशी का, आणि त्यांना इन्क्वायरी बसून तुम्ही असणारा मांजर केलेला आहे याची सुद्धा मला जाणीव आहे. 9 वेळा मोदी ही माझी चौकशी केलेली आहे.
मी 9 वेळा केलेली आहे. एक ऑफिसर आला आणि म्हटला, प्रकाशराव माझं प्रमोशन आहे, काहीतरी सांगा. मी त्यांना म्हटलं, हे माझ्या आजोबांचं घर आहे, ही माझी प्रॉपर्टी आहे. आणि म्हटलं, ही जी समोरची बसलेली जनता आहे ती मला खाया प्यायला घालते, मी एमजे पासून. आणि म्हणून तुमचं हत्यार कुठलंही आमच्यावरती चालणार नाही, तुमचं कुठलंही हत्यार आमच्यावरती चालणार नाही आहे. आम्ही लढायला उतरलो म्हणजे उतरलो. आणि म्हणून आपण काँग्रेसची मागणी मागितली म्हणून आम्ही मागणी मान्य करणार नाही. या ज्या भूमिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आलेला आहे, तुम्ही देशाचं असणारं हित त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे, पक्षाचं असणारं हित आपण त्या ठिकाणी पाहता कामा नये. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ज्या ज्या वेळेस पक्षाच्या वतीने या लढ्याचा कॉल येईल तेव्हा आपण लाखोच्या संख्येने या रस्त्यावरती आपण उतरलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आपली ताकद रस्त्यावरती आपण.